वानवडी येथे AG Physio या ओपनिंग झालेला आहे. आदिश्री असेल किंवा अभिषेक असेल, अभिषेक गिरमकर आणि आदिश्री गिरमकर यांनी या क्लिनिकचं ओपनिंग केलेलं आहे. आपण बघितलं की पुण्यामध्ये विविध हॉस्पिटल्स आहेत, क्लिनिक आहेत, यामध्ये आता AG Physio हे देखील आहे. वानवडीमध्ये आदिश्री गिरमकर, अभिषेक गिरमकर यांच्या माध्यमातून AG Physio therapy सेंटरची सुरुवात करण्यात आली. या AG Physio therapy सेंटरचं उद्घाटन डॉक्टर पराग संचेती, राजू शेठ सांकला, आमदार सुनील कांबळे आणि आदिश्रीची आजी या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आधुनिक पद्धतीचे AG Physio centre Giramkar आणि वानवडीकर परिवारानं नागरिकांसाठी उभे केले आहे. या सेंटरला शुभेच्छा देण्यासाठी नागरिक, मित्र परिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कालिंदा पुंडे, महेश पुंडे, गणेश वानवडीकर, अपर्णा वानवडीकर, दिलीप गिरमकर, माधुरी गिरमकर, ओमकार गिरमकर, नगरसेविका अर्चना तुषार पाटील, नगरसेविका नंदाताई लोणकर, धनराज घोगरे, ACP Rasal साहेब, सातव साहेब, संदीप जगताप, दिनेश होले, दगडूशेठ गणपती ट्रस्ट सेक्रेटरी महेश सूर्यवंशी, डॉक्टर रेखा वसतकर, रविराज ग्रुपचे अभिनंदन सांकला आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम मी गिरमकर परिवाराचा खूप आभारी आहे की त्यांनी मला इथं बोलवलं आणि माझ्या हस्ते आज AG फिजिओचं इनॉग्रेशन होत आहे. ह्यासाठी सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. त्याचबरोबर आदिश्रीनी जो हा एक उपक्रम केला, एक फिजिओथेरपी डिपार्टमेंट चालू करणं, एक AG physio studio चालू करणं, हा खूप एक मोठा उपक्रम मी मानतो, कारण आज फिजिओथेरपी ही काळाची गरज आहे. कुठलंही तुम्ही क्षेत्र घ्या, फिजिओथेरपी त्याला खूप महत्त्वाचा अंग असतो. ऑर्थोपेडिक सर्जरी घ्या, कार्डियाक सर्जरी घ्या, रेस्पिरेटरी काय इश्यूज घ्या, त्याला सगळ्यांचा जो बेस पेशंट नीट होण्यासाठी हा फिजिओथेरपी आहे. सर्जरी is just 50%, म्हणजे आम्ही एखादं नी रिप्लेसमेंट केलं तर ते फक्त 50% काम आहे. 50% काम आदिश्रीला करायचं, त्यांचे जी मुवमेंट गुडघ्याची आणायचे, त्यांचे मसल्स बळकट करायचे, कारण ऑपरेशनच्या वेळेस स्नायू कट होतात, हृदयाच्या सर्जरीच्या वेळेस आजूबाजूचे बरगड्या कट केल्या जातात. त्यानंतर जे फिजिओथेरपी लागते, तर हे मला खात्री आहे की AG फिजिओच्या मार्फत खूप चांगल्या पद्धतीने ते देतील आणि फातिमा नगर, वानवडी या भागात ह्याची खूप जरूर आहे, कारण मला कुठलंही सेंटर असं या भागात आहे असं मी ऐकून नाही आहे. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आदिश्रीला, to her husband as well. आणि आज आदिश्रीच्या आईंचा वाढदिवस आहे, त्यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि गिरमकर सर तर इतकं मोठं खूप खूप सोशल वर्क करतात आणि त्यांनी पण आज हे सगळं इतकी त्यांच्या सुनबाईंना पूर्ण मदत करून हे एक सेंटर उभं केलं, त्यांनाही खूप धन्यवाद. Once again, congratulations, Adishree, and I wish you all the best. I am sure through this AG Physio many many patients will get benefited, कारण फिजिओथेरपीने अर्धे मेडिकल इश्यूज बरे होतात हे मी खूप मोठ्या प्रमाणात आणि स्ट्रॉंगली मानतो. त्यामुळे Adishree, do a great job. All the best.
ताई, काय सांगाल आपण आज खूप आपला जो खडतर प्रवास आहे त्याच्यानंतर आज आपण AG Physio हे क्लिनिकचं ओपनिंग केलेलं आहे. कशा पद्धतीने आपण आता वर्क करणार आहात आणि कशा पद्धतीचं सहकार्य आपल्याला अभिषेक असेल किंवा आपल्या फॅमिलीचं लाभलेलं आहे?
हॅलो, माझं नाव आदिश्री. आपण इथे क्लिनिक, फिजिओथेरपी क्लिनिक ह्या रिझनमुळे ओपन केलं आहे, कारण वानवडी या भागामध्ये आपण ज्या टाईपचं क्लिनिक इथे बनवलं आहे तसं क्लिनिक किंवा स्टुडिओ, एक्सरसाइज स्टुडिओ आपल्या ह्या भागात कुठेच नाही आहे. म्हणजे फातिमा नगर, वानवडी, साळुंके विहार, कुठल्याही एरियामध्ये आपण जो सेटअप केला आहे तसा सेटअप किंवा तसे मशीन्स जे आपल्याकडे आहेत ते इथल्या कुठल्याही फिजिओ डिपार्टमेंट क्लिनिकमध्ये नाही आहे. आपण इथे क्लिनिकली पेशंट्सला मदत करणारच आहे, पण आपण इथे पिलाटेस सारखे जे नवीन एक्सरसाइजमध्ये ज्या हे झाले आहेत, प्रोग्रेशन्स झाले आहेत, आपण त्या पण इकडे घेणार आहे. आणि आपण जे म्हणतो प्रेग्नन्सीमध्ये ज्या लेडीजला एक्सरसाइज ची जी फॉरेनमध्ये जो कल्चर आहे तो आता आपण इथे इंडियामध्ये आणि आपल्या पुण्यामध्ये आपण आणणार आहोत.
खूप खूप आम्हाला आम्ही हा ॲज अ चॅलेंज घेतला आहे आणि आम्ही या चॅलेंजसाठी खूप एक्सायटेड आहोत. AG Physio या पूर्ण कॉन्सेप्ट याचा असा आहे की यामागे थ्री मेन पिलर्स असणार आहे आमच्या सर्व्हिसेसमध्ये. सर्वात फर्स्ट पिलर म्हणजे रिहॅब, ज्याला रिहॅबिलिटेशन पण बोलतात. म्हणजे जर कोणाला काही इंजरी झाली असेल, काही प्रॉब्लेम झाला असेल, तर तो प्रॉब्लेम पहिले तो ट्रीट होणार रिहॅबमध्ये. मग सेकंड पार्ट येतो एक्सरसाइज आमचा. सो एक्सरसाइजमध्ये जे तुमचं दुखणं आम्ही मोडॅलिटीज किंवा मशीन्स वापरून कमी केलं आहे, त्या भागाचे मसल्स जे वीक झाले आहेत, जॉईंट्स वीक झाले आहेत, त्याला आपण एक्सरसाइजनी स्ट्रेंथन करणार, म्हणजे तो त्रास तुम्हाला पुढे जाऊन परत थोड्या वर्षांनी झाला नाही पाहिजे म्हणून. आणि मग तिसरा पिलर आपला हा न्यूट्रिशनचा सपोर्ट असणार आहे, जिथे मी एंटर करतो because मी एक न्यूट्रिशन कन्सल्टंट आहे. तर तुम्ही कसं जेवण तुमचं चेंज केलं पाहिजे आणि असं काही नाही की तुम्हाला काहीतरी एकदम जगावेगळं काही खायची गरज आहे. आपण घरच्या जेवणातून फक्त काय बरोबर आहे, किती मात्रेत बरोबर आहे हे समजून घेतलं तर आपली तब्येत किती चांगली अजून कॅरी फॉरवर्ड होऊ शकते. या तीन गोष्टी आम्हाला इथे एक एज्युकेशन फर्स्ट या सॉर्ट ऑफ पद्धतीने करायचं. म्हणजे आम्हाला असं सांगायचं नाही लोकांना की तुम्ही हे करा, आम्हाला समजायचं तुम्ही हे का केलं पाहिजे, त्याप्रमाणे आम्हाला पुढे जायचं आहे. आणि आम्हाला जेवढं आम्ही इनिशियल स्टडी केलं, आम्हाला वाटतं त्याचा रिस्पॉन्स होपफुली चांगला मिळेल.
यामध्ये आपल्या फॅमिलीचा कसा सहभाग आहे? कारण हे सर्व करत असताना फॅमिली खूप मॅटर करते. त्या फॅमिलीने आपल्याला कसा सपोर्ट केलाय, आपल्या दोघांकडूनही मला ऐकायला नक्कीच आवडेल.
शुअर. तर क्लिनिकच्या ओपनिंगसाठी डॉक्टर पराग संचेती आले होते. तर आता आम्ही आमच्या करिअरमध्ये ह्या स्टेजला नाही पोहोचलो आहोत की आम्ही डॉक्टर पराग संचेतीपर्यंत पोहोचू शकू, पण आमची इच्छा होती, एस्पेशली अधिश्रीची इच्छा होती की त्यांनी या क्लिनिकच्या ओपनिंगसाठी उपस्थित राहावं. ते फक्त आणि फक्त आमच्या फॅमिलीमुळे शक्य झालं आहे. माझे आई वडील, अधिश्रीचे आई वडील, त्यांनी दोघांनी पूर्ण प्रयत्न केला आणि त्यांनी ते करून दाखवलं की त्यांनी डॉक्टर पराग संचेतीला इथे आणलं. आणि जेव्हा स्टुडिओ बनवत होता, आम्ही हा खूप एक टाईट टाईमलाईनमध्ये बनवला आहे. आम्ही एका महिन्यात हा पूर्ण स्टुडिओ उभा केला आहे. तर आम्ही इथे रात्री सोसायटीची परमिशन घेऊन रात्री 12 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत काम करतो. तर अधिश्रीचे वडील ऑन साईट थांबायचे रोज आणि मग नेक्स्ट डे त्यांचे जे काही ऑफिसचे काम आहेत तसे करायचे. सो फॅमिलीचा सपोर्ट फक्त असं एक मेंटल सपोर्ट तर नाही, पण एक फिजिकल सपोर्ट पण आम्हाला कंटिन्युअसली राहिला आहे. ते आमच्या सोबत नेहमी फिजिकली प्रेझेंट होते प्रत्येक स्टेपमध्ये. क्लिनिकचा सकाळी 9 o'clock to रात्री 9 o'clock मध्ये लंच ब्रेकसाठी प्रॉबेबली जर आम्हाला टाइम मिळाला, जर पेशंट्स असतील तर आम्ही मग ब्रेक घेणार.
आमदार सुनील भाऊ कांबळे हे देखील आज AG Physio इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आज वानवडी सारख्या भागामध्ये AG Physio हे क्लिनिकचं ओपनिंग झालेलं आहे. आदिश्री असेल, अभिषेक असेल, गिरमकर फॅमिली, सर्वच जण यामध्ये आहेत आणि आपण देखील आलात शुभेच्छा द्यायला. काय सांगाल, कशा पद्धतीच्या शुभेच्छा आज आपण यांना देत आहेत?
खरं तर आज समाजात वेगवेगळ्या ठिकाणी घाई गर्दीच्या गडबडीत वेगवेगळ्या मोठा व्याप असतो आणि त्या व्यापातून वेगवेगळ्या घटना घडत असतात आणि प्रत्येक समाजातल्या प्रत्येक माणसाला मेडिकलची आवश्यकता लागते आणि त्या मेडिकलच्या याच्यातून एखाद्या याच्यात हे फिजिओची आवश्यकता असते. वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आल्यात, वेगवेगळ्या मशिनरी आल्यात, त्या माध्यमातून आणि फिजिओथेरपीच्या माध्यमातून लोकांना उपचाराची गरज पडते आणि त्या उपचार पूर्ण करण्यासाठी इथं आदित्यताई असेल किंवा गिरमकर फॅमिली असेल, वानवडीकर कुटुंब असेल, खऱ्या अर्थाने हे या ठिकाणी समाजाला आवश्यक असणारे हे सेंटर या ठिकाणी सुरू होते आणि या सेंटरच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला किंवा एखाद्या गरजू पेशंटला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे उपचार मिळतील आणि पुढच्या काळात खरं तर या सेंटरच्या माध्यमातून प्रत्येक अडीअडचणीत असणाऱ्या माणसाला मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना दोघांनाही, अभिषेक आणि आदित्यताई असेल, अशांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून पुढच्या काळात या सेंटरच्या माध्यमातून समाजसेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बाबा, मी खरं सांगू का तुला, आम्हालाही फिजिओची गरज आहे, पण संचेती हॉस्पिटल फार लांब आहे. माझ्या घराजवळच आता हे आलं. वॉकिंग सकाळी 2000 पावलं चालत यायची, फिजिओ करायची आणि पुन्हा 2000 पावलं चालत जायची, एवढंच अंतरावरच आहे. आणि पुन्हा घरचं आहे, त्यामुळे डिस्काउंटेड सिस्टीम पण मला मिळणार आहे. मी ग्रीन कार्ड होल्डर आहे इथलचा, तर मी तर येणारच आहे. गिरमकरांचं वैयक्तिक लक्ष असतं प्रत्येक गोष्टीवरती, त्यांच्या मिसेसचं लक्ष असतं, मुलाही हुशार आहेत आणि सुनबाई पण हुशार आहे. आणि आज सुनबाईनी तिच्या ज्या सासऱ्याचं स्वप्न होतं की आपलं काहीतरी एक वास्तू असावी, ती कुठेतरी एखादं ऑफिस असावं किंवा कन्स्ट्रक्शनचं त्यांनी केलं होतं ते असावं, ते आज तिने पूर्ण केलं.
नमस्कार. आदिश्री माझी मुलगी लहानपणापासूनच ती अतिशय शिस्तबद्ध होती, शिस्तबद्ध आहे सुद्धा आताही. फिजिओथेरपीचा कोर्स पूर्ण केल्यानंतर ती खडकी कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलला रोज ये जा करत होती. गेली 5-7 वर्ष ती तिकडे ये जा करत होती आणि कुठंतरी तिची मनापासूनची इच्छा होती की माझं स्वतःचं एक क्लिनिक असावं. मी ॲज अ फादर, तिचे वडील, ॲज अ पिता म्हणून तिच्या छोट्या छोट्या गोष्टी, अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आले आत्तापर्यंत आणि त्याच दृष्टीने थोडासा हातभार लावा तिला आणि मग तिचं हे स्वप्न जे काय होतं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. ॲज अ फादर मला थोडंसं अभिमान पण वाटतो की आज या माझ्या छोट्याशा चिमुकलीचा आज क्लिनिक तयार होत आहे आणि मला मनापासून आनंद पण आहे. शुभेच्छा तिला खूप मनापासून. धन्यवाद.
खूप आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर आदिती आणि अभिषेकजी यांनी या ठिकाणी फिजिओचं हे सेंटर सुरू केलेलं आहे. ह्या भागामधल्या नागरिकांसाठी खूप मोठी सोय झालेली आहे, कारण अशी पुण्यामध्ये अनेक सेंटर्स आहेत, परंतु ह्या वानवडीसारख्या भागामध्ये अनेक लोकांची ही गरज होती. ती गरज ओळखून अतिशय स्किल्ड असलेल्या आमच्या डॉक्टर आदितीताई यांनी सेंटर सुरू केले. दिलीप भाऊ गिरमकर आमचे मित्र आहेत आणि सोशल त्यांना ॲस्पेक्ट असल्यामुळे या ठिकाणी सोशल पण काम होईल आणि त्यांचं प्रोफेशनल पण काम होईल. आणि ह्या कार्याला निश्चितच इथल्या सगळ्या नागरिकांचा, रहिवाशांचा भरपूर पाठिंबा मिळेल असा मला विश्वास वाटतो आणि गणपती बाप्पांचे भरभरून आशीर्वाद या कार्याला त्यांना लाभो अशी मी बाप्पांचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
आजच्या काळाच्या दगदगीच्या युगामध्ये कधी कोणाला गरज पडेल सांगता येत नाही. त्यात मेडिकल क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने बाजार झालेला आहे आणि थोडंसं हाडाचं दुखणं सुरू झालं गणेश भाऊ की लगेच डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करा, पाठीचं मणक्याचं सुरू झालं की लगेच ते ऑपरेशन करा. पण हे कुठलंही ऑपरेशन न करता माणसाला जर स्वतःच्या पायावर त्रासातून मुक्त करायचं असेल, पायावर उभं करायचं असेल तर फिजिओची सर्वात जास्त गरज आहे. आणि ही गरज आपण डोळ्यासमोर ठेवून आपण या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं ह्या ठिकाणी फिजिओ सेंटर उभं केलेलं आहे. वानवडीमध्ये नव्हे तर पूर्ण पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये ह्या सेंटरची गरज होती.
आमच्याकडं भाग्य पण आणि दुर्भाग्य पण की आमच्याकडे रुबी हॉल आपल्या मतदारसंघामध्ये आहे, जहांगीर आपल्या मतदारसंघामध्ये आहे, इनामदार आहे, मोठे मोठे सर्व हॉस्पिटल आपल्याकडे आहेत. पण त्या ठिकाणी गेलं की बिलं पण मोठे मोठे येतात. ते बिलं टाळण्यासाठी आपण या ठिकाणी त्या ठिकाणी पण फिजिओ होतं, पण तिथलं देखील बिल मोठ्या प्रमाणामध्ये होतं. आपण या ठिकाणी आज सेंटर उभं केलं, गोरगरीब जनतेची या ठिकाणी आपल्या माध्यमातून सेवा होणार आहे. आपले दोन्ही कुटुंबीय, मग ते वानवडीकर असेल आणि गिरमकर असेल, दोन्हीही समाजसेवेचं भान ठेवणारे, समाजसेवेमध्ये समाजसेवेचं काम करणारे दोन्ही कुटुंबीय आहेत. आपल्याला समाजसेवेचा चांगला वारसा असलेलं कुटुंब आपल्याला लाभलेलं आहे. यांचा वारसा आपण ह्या माध्यमातून पुढे चालू ठेवताल ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला आजच्या सेंटरच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
घरातली व्यक्ती आहे. गणेश भाऊ म्हणजे माझ्या भावासारखा, म्हणजे भावाचाच मित्र आहे. आणि आज त्याच्या मुलींनी एवढं छान फिजिओचं सेंटर इथं ओपन केलंय, म्हणजे खरोखर आता खूप गरज आहे या सेंटरची. कारण तुम्हाला माहिती असेल आजकाल एवढे प्रॉब्लेम्स वाढत चाललेत आणि फिजिओची फार गरज आहे. आणि अतिशय चांगल्या ठिकाणी, मोक्याच्या ठिकाणी आज हिने हे ओपन केले सेंटर, याबद्दल तिला लोणकर कुटुंबियांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
डॉक्टर आदिश्रीला आजच्या या प्रोग्रामसाठी मी शुभेच्छा देते. तिची खूप उन्नती आणि खूप प्रगती हो आणि ती सगळ्या लोकांकरिता तिच्या मनापासून जे कार्य करेल ते सगळ्यांसाठी सक्सेस हो, बस हीच मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते. आणि जे आज तिने अचीव केलेलं आहे, जे तिने ज्याचं शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाचा तिचा पुरेपूर फायदा हो आणि समोरच्याला पण त्याचा फायदा हो, बस मी तिच्यासाठी देवाला हीच प्रार्थना करते. त्यानंतर तिचे सासू सासरे, तिचे आई वडील, त्यांनी जे स्ट्रगल केलंय आणि जे स्ट्रगल करून तिला आज ह्या आजचा दिवस बघायला मिळाला आहे, त्यासाठी मी तिच्यासाठी खूप म्हणजे खूप आनंदी पण आहे. आणि आजचा हा सोहळा खूप सुंदर आणि खूप छान झाला आहे. आणि माझ्याकडनं तर मी तिच्या खूप मनपूर्वक शुभेच्छा, आणि माझ्याकडनं मी पण एक डॉक्टरच आहे, माझ्याकडनं जेवढ्या होईल तेवढ्या मी तिला मदत करण्याचा प्रयत्न करेल. ओके.